बघा, 45 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती सर? प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. प्रथमतः 45 या त्रिकोणी संख्येचा पाया शोधू. 45 ही त्रिकोणी संख्या आहे, तिचा पाया शोधायचा कसा, लक्ष द्या. त्याची प्रोसेस. 45ला 2 न गुणा, येणारं उत्तर 90. आता 90च्या जवळची वर्गसंख्या शोधा. 90च्या जवळची वर्गसंख्या 81. आता या 81ला लेकरांनो वर्गमुळात टाका, अर्थात 81चं वर्गमूळ 9. 9 हा 45 या त्रिकोणी संख्येचा पाया आम्हाला मिळाला. गणित म्हणते 45 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती, म्हणून 45 या त्रिकोणी संख्येचा पाया इथं मांडा. अधिक 4 का करायचं, आपल्याला 45 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या शोधायची. मग ही बेरीज म्हणजे उत्तर 13. हा 13 काय हो, तर 13 हा 45 नंतर येणाऱ्या चौथ्या त्रिकोणी संख्येचा पाया असेल किंवा आहे.
45 नंतर येणाऱ्या चौथ्या त्रिकोणी संख्येचा पाया 13, मात्र ती त्रिकोणी संख्या किती? आता लक्ष द्या, इथं 13 सोबत गुणीला समोरची संख्या 14 घ्या, याला भागीला 2 करा. हा भाग गेला 7 न आणि 13 गुणीला 7 बराबर 91 हे या प्रश्नाचं ॲक्युरेट अँसर. अर्थात 45 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती? 91 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. त्रिकोणी संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.